वकील संघाच्या वतीने आज निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये ॲडव्होकेट भुक्तर हे आज विजय झाले. तर भुक्तर साहेब, अ, तुमची पहिली प्रतिक्रिया काय राहील?
मी सर्व वकिलांचं पहिले अभिनंदन करेल की त्यांनी मला भरघोस मताने निवडून दिलेलं आहे आणि ज्याही त्यांनी जबाबदाऱ्या देतील मला पुढं, मी त्या पूर्ण पाळण्यास तयार आहे. मी
आता जे नवीन इमारतीचं उद्घाटन आहे त्याच्यामध्ये आपल्या वकील संघासाठी काय तुम्ही जागा उपलब्ध करून देणार का?
ज्याही मी आता सांगितलं ना की ज्याही त्यांनी जिम्मेदारी देतील, जसं वकील संघाची जागा आहे, टाईपरायटिंगची जागा आहे, ह्या संपूर्ण अ, देण्याची मी म्हणजे साहेबांना विनंती करून बाबा आम्हाला जागा लागते, आमचा एवढा स्टॉप आहे, एवढा अ, त्या टायपिंगचा आहे त्यांना लागतील, त्यानंतर आमचं वकील वृंद आहे, नवीन वकील आहेत त्यांच्यासाठी लायब्ररी, ह्या सर्व गोष्टींसाठी मी प्रयत्न करेल. मी
याच्यामध्ये एक अ, दुसरा प्रश्न आहे, काय बरेच केसेसमध्ये तारीख पे तारीख चालत असते, तुम्ही त्याच्यामध्ये आपण अ, काय कर कोर्टात काय सांगताल?
आता आपण जे प्रश्न विचारलात की तारीख पे तारीख, आणि आता ऑनलाईन सगळं झालेलं आहे, त्याच्यामुळे तारीख पे तारीख नाही. वकील गैरहजर राहिला तरी त्याचे त्याचे आयडेंटिफिकेशन तिथे येते, त्यामुळे प्रत्येक वकील हजर राहील याबाबत मी वकील संघाकडून गटिबद्ध करून शब्द देतोय. मी
आपले जे ॲडव्होकेट जोशीसोबत काय लढत होती, आपण किती मतांनी विजयी झालेत?
नाही, तो माझा मित्र आहे, लढत म्हणता येणार नाही. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मी त्यांच्यापासून अ, थोड्याशा दोनशे छप्पन्न मतांनी विजय झालेला आहे आणि माझ्या मित्रांना बहात्तर मतं मिळालीत. तोही माझा मित्रच आहे, असं कुठं याच्यात हे नाही आहे, एक परिवार आहे आम्ही, एक हारजीत होत राहते, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारे त्यांनी दिलगिरी व्यक्त करू नये. तो माझा सहकारी मित्र आहे, त्यामुळे आम्ही एक सम कुटुंब म्हणून आम्ही समोर काम करू अशी ग्वाही देतो मी सर्वांची.
तुम्ही हिंगोलीत अ, वकील संघात अनेक वर्षापासून काम करता, आज तुमचं स्वप्न खरं पूर्ण झालं का?
नाही, याला स्वप्न म्हणता येत नाही. मी वकील संघाची क- आतापर्यंत त्यांनी माझ्यावर ज्या ज्या जबाबदाऱ्या दिल्या त्या पाळण्याचा प्रयत्न केला आणि त्यातीच ही एक त्यांची माझ्याकडनं अपेक्षा होती की त्यांनी एवढं मला मत दिलं, त्यामुळे याला कुठल्याही प्रकारचं अशी जबाबदारी किंवा असं काही म्हणता येणार नाही याच्यामध्ये.
हिंगोली वकील संघामध्ये हाऊसिंग सोसायटी नाही, आपण त्यांना घरासाठी काय प्रयत्न करणार का?
नाही, आता ह्याबद्दल माझे जे सिनियर वर्ग आहेत हं, या सर्वांना मी विचारेल आणि जर त्यांनी तसं पुढाकार घेतला तशा पद्धतीने मी प्रयत्न करेल त्याच्यामध्ये.
तर हे होते ॲडव्होकेट भुक्तर साहेब यांनी सांगितलं की माझे जे वकील मंडळी आहे, यांचे कुठलाही प्रश्न असो हा प्रश्न योग्यतेपणे सोडू आणि प्रत्येक वकिलांना न्याय देण्याचं मी काम करू. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस हिंगोली.